नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संत गाडगे बाबा फिरते व्यसनमुक्ती जनजागृती अकोला व भारतीय जनता पार्टी OBC मोर्चाच्या वतीने आयोजित स्वर्गीय वसंतराव नाईक जयंती व डॉक्टर्स डे निमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिर सोमवार दिनांक 1 जुलै रोजी डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या हॉस्पिटलला डाबकी रोड अकोला येथे कम्प्युटर मशीनद्वारे भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गरजू रुग्णांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे यांनी केले आहे.
गाडगेबाबा व्यसनमुक्ती फिरते रुग्णालय व भारतीय जनता पार्टी OBC मोर्चाच्या वतीनं हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतरावजी नाईक व डॉक्टर्स डे निमित्त भव्य नेत्र तपासणीचे शिबिर डॉक्टर अशोक ओळंबे यांचा दवाखाना डाबकी रोड येथे करण्यात आले असून गरजू रुग्णांनी दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 9 ते 12मध्ये आपली तपासणी करून घ्यावी ही विनंती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.